तुमच्या घरात सुनेला जाच होतो वाटतं, उद्धव ठाकरेंना खाष्ट सासू म्हणणाऱ्या राज ठाकरेंना किशोरी पेडणेकरांनी सुनावलं. उद्धव ठाकरे हे एखाद्या खाष्ट सासूप्रमाणे असल्यामुळे अनेकजण शिवसेना सोडून बाहेर पडले असं वक्तव्य करणाऱ्या राज ठाकरे यांच्यावर मातोश्रीच्या गोटातून पलटवार करण्यात आला आहे. मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी या मुद्द्यावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर थेट हल्ला चढवला आहे. तुमची बायकोही आता सासू आहे, तुमच्या घरात पण असेच प्रकार घडत आहेत का? तुमच्या घरातच सुनेला जाच दिसतोय, अशी खोचक टिप्पणी किशोरी पेडणेकर यांनी केली आहे. किशोरी पेडणेकरांच्या या टीकेमुळे मतदानाच्या आदल्या दिवशी मनसेचे नेते ना आक्रमक होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे म्हणजे खाष्ट सासूसारखा, ज्याला सोडून सगळ्या सुना गेल्या, अशी टीका राज ठाकरे यांनी केली आणि या टीकेचा किशोरी पेडणेकर यांनी चांगला समाचार घेतला. त्यांनी म्हटलंय की खाष्ट सासू म्हणत परत तुम्ही एका स्त्रीलाच बदनाम केलं, तुमची पण बायको आता एक सासू आहे. कुठूनही फिरून एका स्त्रीचीच बदनामी करताय, तुम्ही बदनामी करणारे कोण? खाष्ट सासू म्हणजे काय? तुमच्या घरात पण असेच प्रकार घडत आहेत का? तुमची बायको अमितच्या बायकोला खाष्टपणा दाखवते का? असा बोचरा सवाल किशोरी पेडणेकर यांनी विचारला. अनुभव असल्याशिवाय कोणी बोलत नाही. आम्हाला खाष्ट सासू मिळाली नाही, आम्हाला प्रेमळ सासू मिळाली आणि त्यामुळे खाष्ट सासू घरात आहे तो अनुभव घेऊन तुम्ही उद्धवजींच्या स्वभावाबद्दल बोलत असाल तर घरातूनच सुरुवात आहे. घरातच सुनेला जाच आहे. खाष्ट सासू म्हणून हिनवणं हा स्त्रियांचा अपमान आहे, ते पण वयस्कर स्त्रियांचा अपमान आहे, अशी खरमरीत टीका किशोरी पेडणेकर यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.